Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, ते मंदिरात आठवड्याला जातात. ते प्रत्येक आठवड्याला मंदिरात जातात. ते प्रत्येक आठवड्याला मंदिरात जातात. ते प्रत्येक आठवड्याला मंदिरात जातात. They go to the temple. They go to the temple every week. They go to the temple every week. They go to the temple every week. ते प्रत्येक आठवड्याला मंदिरात जातात. सेकंड सेंटेन्स, ते बागेत धावतात. ते बागेत धावतात. ते बागेत धावतात. They run in the garden. They run in the garden. They run in the garden. ते बागेत धावतात. नंबर 3, मी खूप हसतो. मी खूप हसतो. I laugh a lot. I laugh a lot. I laugh a lot. मी खूप हसतो. नंबर 4, ती शाळेत उशिरा पोहोचली. ती शाळेत उशिरा पोहोचली. ती शाळेत उशिरा पोहोचली. She reach school late.
School late. She reached school late. ती शाळेत उशिरा पोहोचली. नंबर 5, ते रोज एकत्र जेवतात. ते रोज एकत्र जेवतात. ते रोज एकत्र जेवतात. They eat together every day. They eat together every day. They eat together every day. आम्ही तुझी वाट पाहिली. आम्ही तुझी वाट पाहिली. आम्ही तुझी वाट पाहिली. I waited for you. I waited for you. We waited for you. We waited for you. We waited for you. Number 7, तो सकाळी व्यायाम करतो. तो सकाळी व्यायाम करतो. तो सकाळी व्यायाम करतो. He does exercise in the morning. He does exercise every morning. आम्ही रोज सायकल चालवतो. आम्ही रोज सायकल चालवतो. आम्ही रोज सायकल चालवतो. We are bicycles every day. We are bicycles every day. Bicycles every day. He does exercise. तो नेहमी खूप प्रश्न विचारतो.
मी नेहमी खूप प्रश्न विचारतो. I always ask many questions. I always ask many questions. I always ask many questions. Questions. Number 10. मी माझा दिवस प्रार्थनेने सुरू करतो. मी माझा दिवस प्रार्थनेने सुरू करतो. I start my day with prayer. I start my day with prayer. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि जे नवीन बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.